विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत Bhagwan Buddh, संपूर्ण विश्वात बुद्ध धर्माचा प्रचार आणि चौऱ्याऐंशी हजार बुद्ध विहार निर्माण करणारे चक्रवर्ती सम्राट अशोक, या बुद्ध धर्माला तिसऱ्यांदा राजश्री देण्याचं काम करणारे डॉक्टर Babasaheb Ambedkar, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज यांना त्रिवार अभिवादन करतो आणि जमलेल्या सर्वांना मानाचा क्रांतिकारी Jay Bhim करतो. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे यासाठी साहेबांनी महाराष्ट्रभर पाठिंबा दिला. या महाराष्ट्रात फक्त एकच असा पक्ष आहे की जो महाबोधी महाविहारासाठी रस्त्यावर उतरला, तो पक्ष म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेला वंचित बहुजन आघाडी. एकही पक्ष ना वंचितच्या व्यतिरिक्त ना काँग्रेस रस्त्यावर आहे, ना बीजेपी रस्त्यावर आहे, ना शिवसेना रस्त्यावर आहे. फक्त आणि फक्त बौद्ध समाजाचे मत घेण्यासाठी आज हे पक्ष रस्त्यावर येतात. निळा झेंडा आणि पंचशिलाचा झेंडा घेऊन आपल्या समाजाचे मत मागण्याचं एक काम करतात. एकच फक्त नेता मायचा लाल या महाराष्ट्रात आहे, शब्दात आहे श्रद्धेय Babasaheb Ambedkar, जे या महाबोधी महाविहाराला मुक्त झालं पाहिजे यासाठी पाठिंबा देत आहेत. बाळासाहेब आंबेडकरांनी अनेक वर्षापासून बहुजनांची संपूर्ण धुरा त्यांच्या हातात घेतली. दुसऱ्या बहुजनांना न्याय देणारा या महाराष्ट्रात एकही नेता नाही. फक्त आणि फक्त या बहुजनांची दिशाभूल करण्याचं काम या महाराष्ट्रात बाकीचे नेते करतात, पण आमचा बहुजनांचा राजा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर एकमेव असे आहेत की ते खऱ्या अर्थानं या बहुजनांना न्याय देण्याची भूमिका घेतात. आज गेल्या अनेक दिवसापासून महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आंदोलन चालू आहे. पंचवीस दिवस झाले तरी हे सरकार, निर्दयी सरकार बौद्ध भिक्षूला न्याय देत नाही. आणि ज्या बौद्ध भिक्षूच्या प्रचाराने भगवान बुद्धाचा प्रचार संपूर्ण विश्वात झाला, ज्या बोधिविहाराजवळ भगवान बुद्धाला ज्ञान प्राप्त झाले, त्या बोधिविहाराला आज हे देवाचं मंदिर म्हणून त्या ठिकाणी अनेक दिवसापासून घुसण्याचं काम करतात. त्या ठिकाणी सातची बावडी आठची बावडी निर्माण झालेली आहे. चार बौद्ध भिक्षू आहेत आणि चार ब्राह्मण आहेत. ते बौद्ध भिक्षू सुद्धा आर एस एसच्या या समितीत घेण्यात आले आहेत. अरे तुम्ही विश्वनाथ मंदिराचा एकोणीसशे त्र्याऐंशीचा कायदा, त्यात कलम मध्ये तुम्ही स्पष्ट म्हटलेलं आहे की या कायद्यात कोणत्याही हिंदूच्या व्यतिरिक्त या समितीत असलं पाहिजेत नाही.
या विश्वनाथ मंदिरात समितीच्या कोणत्याही कर्मचाऱ्यात हिंदूच्या व्यतिरिक्त असणार नाही पाहिजेत असा कायदा या ठिकाणी पारित केला. मग का रे बाबा हो, आमच्या महाबोधी महाविहारात तुम्ही या ब्राह्मणाला कसं काय घेतलं? तुमच्या विश्वनाथ मंदिरात जरी हिंदूच्या व्यतिरिक्त कोणी घेणे घेतलं नाही पाहिजे यासाठी कायदा केला, मग आमच्या महाबोधी महाविहारात हे पंडे कसे काय घुसले? अनेक दिवसापासून हे पंडे त्या ठिकाणी कब्जा करून का बसले नाही? कारण महाबोधी महाविहारात जो बौद्ध राष्ट्रातून पैसा येते त्या पैशावर या आर एस एस ला आपला प्रचार आणि हिंदू धर्माचा प्रचार करण्याचं काम या माध्यमातून करणं चालू आहे. म्हणून या माध्यमातून मी समाजाला आवाहन करतो की बाबा एक व्हा, बाबासाहेबांनी दिलेला धम्म धोक्यात आहे, समाजासाठी एक व्हा. तुमचा आमचा पक्ष बाजूला केला पण बाबासाहेबांनी दिलेला धम्म या भारतात धोक्यात आलेला आहे. जो नरेंद्र मोदी, जो योगी आदित्यनाथ, अनेक बीजेपीचे नेते बाहेर देशात जाऊन भगवान बुद्धाची मूर्ती देतात, त्याच भगवान बुद्धाला आज या मातीत घालण्याचं काम करतात. पण या मातीत सम्राट अशोकाने बुद्ध पेरला. तुम्ही जागोजागी जर या मातीला खणसाल तर बुद्धाशिवाय तुम्हाला काहीच दिसणार नाही. तुम्ही किती दाब्याचा प्रयत्न करा, पण या मातीनं हा बुद्ध वर आणलाय. हे मातीनं सिद्ध केलंय की हा देश फक्त भगवान बुद्धाचा आहे. तुम्ही किती बुद्धाला दाबण्याचं काम करा, पण या मातीनं या बुद्धाला वर आणण्याचं काम केलं. या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या समाज बांधवाला हे आवाहन करायचं आहे की बाबा तुमचा पक्ष बाजूला ठेवा, ज्या पक्षात आपले दलाल भडवे असतील त्या दलाल भडव्यांना मी सांगतो, अरे बाबासाहेबांनी स्वतःचे लेकरं मातीत घातलेले या समाजाला बेमान होऊ नका रे. अरे भडवे हो, आज त्याच बाबासाहेबांचा नातू महाराष्ट्रभर अरे बुद्ध धर्माचं अस्तित्व टिकवण्यासाठी अरे वयाच्या सत्तर अठ्याहत्तर वर्षी अरे भिंगरी पायाला लावून काम करतात रे. त्या बालासाहेबांना साथ देण्याचं काम करा रे. तुम्हाला लाज वाटली पाहिजे दुसऱ्या पक्षात काम करणार करणाऱ्यांनो. अरे बाबासाहेबांचा नातू या महाराष्ट्रभर बहुजनांचं अस्तित्व निर्माण करते आणि तुम्ही इतर पक्षात दलाली भडवीगिरी करता, चुत्यागिरी करता. अरे जातीसोबत माती का रे? बाबासाहेबांनी दिलेला धम्म धोक्यात उद्या पुन्हा तुमच्या डोंगराला पळा आणि कमरेला झाडू आणि गळाला राग आल्याशिवाय राहणार नाही. हे या दलाल भडव्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या पायी या समाजाला कलंक लावू नका. मी आजच्या तरुण पिढीला आवाहन करतो आणि जे समाजासाठी काम करतात त्यांना सुद्धा आवाहन करतो की जे इतर पक्षात दलाली भडवीगिरी करतात त्यांच्या डोंगरावर लाथा घालण्याचं काम आता तुम्ही केलं पाहिजे. समाजातून हे कलंक मिटवण्याचं काम आता तुम्ही करा. बाळासाहेबांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्रात काम चालू आहे. अनेक समाजाचे लोक आपले या कामासाठी या या वरच्या व्यवस्थेनं आपले घेतलेले आहेत. आता या समाजातल्या दलाल भडव्यांना या ठिकाणी लाथा घालण्याचं काम आपण केलं पाहिजे. हेच आजच्या माध्यमातून मी आवाहन करतो आणि बाळासाहेबांची ताकद पुन्हा महाराष्ट्रावर तसेच वाढवण्याचं काम करा. भीमा गोरेगावच्या दंगलीत एकाच मायचा लाल या समाजाला न्याय देऊ शकला आणि आता सुद्धा या समाजाला एकच मायचा लाल न्याय देण्याची भूमिका घेत आहे श्रद्धेय Babasaheb Ambedkar. दुसरे नेते फक्त आणि फक्त बिळात घुसून लपलेले आहेत. आता समाजाने लक्षात घेतलं पाहिजे, तुमच्यासाठी कोण रस्त्यावर उतरून संघर्ष करते, तुमच्यासाठी कोण लढाई करते याची सुद्धा आता जाण समाजाला असली पाहिजे. हे आवाहन करतो आणि महाबोधी महाविहार या बामणांच्या हातातून मुक्त केलं पाहिजे. हे आजच्या या नरेंद्र मोदीला मागणी करतो. अरे हा नरेंद्र मोदी अनेक दिवसापासून आंदोलन चालू आहे. बौद्ध भिक्षूला त्या ठिकाणी रातच्या रात्री दाबून दाबून धरून पोलीस स्टेशन मध्ये नेण्याचं काम केलं, तरी सुद्धा हे आंधळी व्यवस्था या बौद्ध भिक्षूला अरे पायात सुद्धा नाही. ज्या भिक्षू ज्या चिवरधारी काशाय वस्त्र बौद्ध भिक्षूंनी जगभर शांतीचा संदेश दिला, त्या शांतीचा संदेशाला मिटून या देशात धर्माचं राज्य आणून या देशाला दंग्या दंग्या घालून या देशात अराजकता माजवण्याचं काम या देशातली सरकार करत आहे. बांधव बांधव सगळ्यांना आवाहन करतो की या माध्यमातून आपण या व्यवस्थेशी संघर्ष करून ताकदीनं हा लढा मजबूत केला पाहिजे, हेच आजच्या माध्यमातून आवाहन करतो. आणि महाबोधी महाविहार मुक्त झाल्याच पाहिजे. हे लढाई शेवटीपर्यंत आपण ठेवत ठेवू हेच आवाहन करतो. Jay Bhim, जय अशोका, namo buddhay.